भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही नगरपालिकेच्या इमारतीच्या खाली उभे आहात.
100%.
काय उमेदवारांची गंमत पाहायला आले की फॉर्म भरलाय?
आपण फॉर्म भरलेला आहे. महिला साधना मनोहर शिंदे.
कोणी फॉर्म भरलाय? कुठल्या प्रभागातून?
4 नंबर.
4. पक्ष कुठला?
पक्ष नाही, अपक्ष भरलेला आहे. काल पोतर तिकीट भेटन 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 याच्यावर होतो. काल 2 वाजता तिकीट माझं कापलं गेलं.
कोणी कापलं? कुठल्या पक्षाने?
शिवसेना पक्षाने, शिंदे गट.
दोन शिवसेना आहे. अच्छा, शिंदे.
शिंदे गट. शिंदे गट.
तुम्हाला उमेदवारी नाही असं कोण म्हणालं?
उमेदवारी नाही असं डायरेक्ट मला सांगितलं होतं, तू फॉर्म भर, पक्षाचा भर, परत अपक्ष भर, डायरेक्ट EV form तुम्हाला दिल्या जाईन, काळजी करू नका. ह्या गोष्टी येऊन थांबलो होतो आम्ही. आणि मग आता अचानक असं घडामोड रात्री घडली का बुवा आमच्या गल्लीला आणि आमच्या समाजाला हा न्याय द्यायचं काम पक्षाचं होतं, ते काही केलं नाही. त्याच्यामुळं गल्लीनी आणि आमच्या समाजाने एकत्र असं ठरवलं का बुवा तू पुढं चाललाय, पुढं जायचं, मागं थांबायचं नाही. तर काय विषय असन, सगळी एकोप्यानी तुझ्या मागं सगळे उभे राहणार आहे, एक ताकदीने एक विचाराने तुझ्या मागं उभे राहणार आहे गल्लीतले सगळे. त्याच्यामुळं मी कोणत्याच गोष्टीला डगमगन मारणार नाही. गल्ली प्रभागातली काही लोकं ती माझ्या संघ आहे, त्याच्यामुळं काही गोष्टीला मला घाबरायचं आणि कशा गोष्टीचं कारण नाही आहे, म्हणून मी अपक्ष म्हणून फॉर्म सबमिट केलेला आहे आणि त्या गोष्टीला मी पुढं चाललेलो आहे.
आता निवडणूक लढवणार का माघार घेणार?
नाही, निवडणूक लढवणार, माघाराचा हा विषय नाही.
लढवणारच. आता शिवसेनेच्या नेत्यांनी तुम्हाला फसवलं, विश्वासघात केला, घाटात दोर कापला, मतदारांना काय सांगणार?
मतदारांना एकच सांगणार आहे, ही लढाई गरीब जनतेची लढाई आहे, ही लढाई पैशावाल्यांची नाही आहे, ही गरीब जनतेची लढाई आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्याची भावना ही माझ्यावर दाखवावा, ही जनतेला मी हात जोडून एक विनंती करतो का बा काही गोष्टी आपल्या प्रभागामध्ये घडल्यात, काही गोष्टी झाल्यात, आपल्या प्रभागामध्ये कामं झाली नाही, काय झाली नाही, आमच्या गल्लीमध्ये पण सुद्धा किंवा कोणी काय ना बा कामाच्या पद्धतीने कामं ह्या गोष्टीची अशी गटर आसन, रोड आसन, काही गोष्टी आसन, या गोष्टी आम्ही डोळ्यांनी बघितलेल्या आहे वाणी साहेब. त्याच्यामुळं आमच्या प्रभागामध्ये आमचा प्रभाग हा वंचित ठेवला गेलेला आहे, हा वंचित आहे, याची सुधारणा अजिबात झालेली नाही. मग त्याच्यासाठी आम्ही एक ताकदीने एक जोमानी सगळे गल्लीतले अख्खे जण उतरलेलो या मैदानात.
शिवसेनेच्या नेत्यांनी तुमच्यावर अन्याय केला, पण कोणत्या नेत्यांनी, त्यांची काय नावं?
कसं आहे वाणी साहेब, आता नावं घेणं इच्छुक नाही आपल्याला कोणाला. का होतं
तुम्हाला उमेदवारी नाही असं कोणी सांगितलं?
नाही असं, आता का होतं आमच्या प्रभागातला काही गोष्टी आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं बा तुम्ही फॉर्म भरा.
कोणी सांगितलं होतं? आता कोण नाही म्हणतोय?
आता कसं होतं, ऐका ना, आता नावं घ्यायची म्हणलं कसं होतं, सगळेजण सगळे काय होतं, नावं घ्यायची म्हणलं तर हा म्हणणार आपण काय ना पक्षाला जबाबदार मान ठरवणार.
तुम्हाला नावं तर घ्यावी लागतील ना. पक्षाचे तालुका प्रमुख कोण आहेत?
शहर प्रमुख कोण आहेत?
आता तालुका ऐका, शहर प्रमुख आता अविनाश कर्डिले.
मग अविनाश कर्डेंना विचारलं तुम्हाला उमेदवारी नाही म्हणून?
100% त्यांना विचारलं, ते म्हणले बुवा आता उमेदवारी हाये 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 चाललं होतं, पण अचानक बुवा उमेदवारी आपली हे केली गेली, त्याच्यामुळं आपण डायरेक्ट एक बॅटराव आणि एक याच्यावर ताकदीने गल्लीच्या जोराव मी पुढं निघालेलो आहे.
तुम्हाला उमेदवारी नाही असं कोणी सांगितलं?
मला उमेदवारी नाही असं मला पक्षाचा फोन आला.
कोणाचं म्हणाला?
आता पक्ष का बुवा तालुका प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, यांचे फोन आले आणि त्याच्यातून मला सांगण्यात आलं, आता मी कोणतं नाव घेत नाही, त्याच्यातून सांगण्यात आलं का बुवा तुला उमेदवारी नाही आहे, दुसरा माणूस तिथं डिक्लेअर केलेला आहे. मग
तर पक्ष नेतृत्वाने ऐन वेळी तुमचा पत्ता कट केला, काय तुमच्या भावना?
हा भावना तर दुखावलेल्या आहे आमच्या, अशा दुखावल्यात का भरपूर एकदम थोडंसं म्हणजे फार कडकच दुखावलेलं आहे. त्या पद्धतीने गल्लीच्या जोरावर पुढं मी निघालेलो आहे आणि माझी थांबायची मानसिकता नाही आहे, पूर्ण ताकदीनेच निघालेलो आहे मी. मग काही करायला लागलं तरी चालन, पण त्या ताकदीने निघालोय.
तर कार्यकर्त्यांचा विश्वासघात झाला शिवसेनेकडून, मग हे जुन्नरकरांना न्याय देतील का?
आता कसं आहे माहिती आहे का, आता कार्यकर्ते कार्यकर्त्याच्या पद्धतीने मतदान करणारे, त्यांना योग्य वाटण.
नाही, माझा प्रश्न असा आहे, ज्या पक्षाने तुमचा घात केला तो पक्ष सत्तेवर येऊन जुन्नरकरांना न्याय देईल का?
आता जनता ठरवणार त्या गोष्टी.
तुम्हाला काय वाटतं?
मला तर असं वाटतं आता जनता न्याय व्यवस्थित देईन त्या गोष्टीला, जनता ठरवीन नक्की कौल कुठं द्यायचं आहे आणि कुठं नाही द्यायचं आहे.
म्हणजे जुन्नर नगरपालिकेची सत्ता शिवसेनेकडे यायला नको?
आता ते जनता ठरवणार आहे साहेब. ही आता माझी इच्छा आहे, आता हा जनता काय निर्णय देईन याच्यावर मी ठाम आहे.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला तुमची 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 इच्छा काय?
आता माझी इच्छा काय नाही, माझी इच्छा अशी आहे का बाबा आता मग अपक्षातून मी स्वतः लढतोय, उद्या अपक्ष जनता देती का पक्षाला देते कंच्या, आता शेवटी भूमिका जनता ठरवणार आहे, त्याच्यामुळे आता काय निर्णय होईल तो.
तर ज्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली नाही, ऐन वेळेत तुमचा पत्ता कट केला, तुमचा विश्वासघात केला, मग अशी विश्वासघातकी मंडळी नगरपालिकेच्या सत्तेवर यायला पाहिजेत की नको?
हम्म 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 आता हा जनतेचा निर्णय, हा माझा वैयक्तिक निर्णय नाही, माझ्या एका मताने होणार नाही, जनतेची मतं आहे ही जनता ठरवणार आहे. आता करायचं काय?
एकमताने सुद्धा माणूस विजयी होतो, पराभूत होतो.
ऐका, मी काय म्हणतो वाणी साहेब, एक मतानी होतो, एक प्रभागानी होतो, सगळं ठीक आहे, पण आता जनता निर्णय देणार आहे, इथं करायचं काय? आता याच्यामध्ये
तुम्हाला ऐनवेळी जर समजा इतर पक्षांनी महाविकास आघाडीने जर बोलवलं, त्यांच्याकडे जाणार का अपक्षच लढणार?
अपक्ष लढणार आहे मी, फायनल झालेला आहे आणि एक जोमात आणि एक ताकदीत लढणार आहे.
हा निर्णय फायनल. तुमच्या प्रभागातील
काही करायचं येळ आली तरी चालन, मी त्या ताकदीनेच जाणार आहे.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना मी आव्हान केलेलं आहे का बाबांनो, मी हात जोडून विनंती करतो, सगळेजण विचार करून मतदान करा, योग्य ठिकाणी मतदान करा. आपल्या प्रभागाचं काय गोष्टी आपल्या प्रभागामध्ये कामं झाल्यात नाही झाल्यात याचा अंदाज घ्या आणि एका ताकदीने आणि एका जीवानी तुम्ही मतदान करा. हीच मला प्रभागातल्या 4 नंबरमधल्या प्रभाग जनतेला माझं हेच आव्हान आहे.
प्रभाग 4 मध्ये तुमच्या समोर कोण कोण संभाव्य उमेदवार आहे काय माहिती आहे?
आहे ना, उमेदवार आहे भरपूर आहे, आता मैदानात येणार आहे. आता फॉर्म भरणं चालू आहे सगळे.
ठळक काही नावं?
नाव आहे, आता फॉर्म भरल्यानंतर सगळी माणसं पुढे येतील.
फॉर्म भरल्यावर कळेल.
फॉर्म भरल्यानंतर सगळी माणसं पुढे येतील, मैदानात येतील. कोण रिंगणात किती राहणार आहे, किती बाहेर जाणार आहे, हे सगळं आपल्याला 25 तारखेनंतर चित्र क्लिअर होईल.